सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टमधील विविध विभागातील शिक्षकेतर कामगारांचे आयुर्वेद महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सामूहिक धरणे आंदोलन सुरू आहे. पगारवाढ मिळावी, बेकायदेशीर झालेली पदोन्नती बरखास्त करावी, 21 दिवसांचे थकीत वेतन मिळावे, तसेच कामगारांचे विविध प्रश्नांचे प्रशासनाने उत्तर देऊन त्या प्रश्नांचा निपटारा करावा. मागण्या मान्य करण्यासाठी संस्थेतील पुरुष व महिला कर्मचारी यांनी धरणे आंदोलनाचा आज बडगा उगारलाय. यावेळी प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर प्रमोद साळुंखे, अल्ताफ इनामदार, विठ्ठल देवरे, ज्ञानेश्वर टिक्कल, राजू साळुंखे, संतोष दुशिंग आदींच्या सह्या आहेत. या संस्थेवर सध्या प्रशासक यांची नियुक्ती. थोड्याच दिवसांवर डॉक्टर तनपुरे सहकारी कारखान्याची संचालक मंडळाची निवडणूक होणार असल्याने या आंदोलनाकडे गांभीर्याने पाहिले जाते. वेगवेगळ्या प्रश्नांच्या आंदोलनामुळे ही संस्था नेहमीच चर्चेत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.